नमस्कार, मी उर्मिला चव्हाण, आर सी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार, त्यानिमित्त आज आपण प्रसादासाठी शिरा करणार आहोत. प्रसादासाठी काय काय साहित्य लागतात ते बघूया आपण. सर्वप्रथम रवा, केळी, दूध, घरी बनवलेलं साजूक तूप, साखर, काजू, बदाम, चारोळी, केशर, मनुका, वेलची आणि जायफळ. त्यानंतर मी इथे मेजरमेंटसाठी कप घेतलेला आहे. आपल्याला सर्व जिन्नस मेजरमेंटनेच करायचे आहेत. यामध्ये मेजरमेंट वापरूनच आपण प्रसाद बनवणार आहोत. समप्रमाणात रवा, तूप आणि साखर असायला पाहिजे. त्याच्यात दुप्पट आपण दूध टाकणार आहोत. चला मग प्रसादाची तयारी करूया आपण. सर्वात प्रथम आपण तूप घेणार आहोत. तुपाचा मेजरमेंट हा आपण पूर्ण भरून तूप घेणार आहोत, कप भरून. समप्रमाणात घ्यायचे सर्व जिन्नस. यामध्ये आपण सर्वात प्रथम तूप टाकणार आहोत. तूप गरम होईपर्यंत आपण थोड्या दुधामध्ये केशर भिजत टाकूया. एक पेला घ्यायचा, त्यामध्ये थोडं केशर आणि थोडं दूध टाकूया. तूप गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पहिला रवा भाजून घेऊया तुपामध्ये मस्त असा. यामध्ये आपण एक कप तूप घेतलेला, तर एक कप आपण रवा घेणार आहोत. आता आपण यामध्ये मस्तपैकी आपण रवा तुपामध्ये भाजून घेऊया. तोपर्यंत तुपामध्ये रवा भाजून होत नाही तोपर्यंत आपण ड्रायफ्रुट्स कट करून घेऊया. त्यानंतर आपण वेलची खलबत्त्याच्या साहाय्याने बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता रवा छानपैकी तुपामध्ये भाजून झालेला आहे आणि त्याला कलरही छान आलेला आहे. आता यामध्ये आपण सर्व ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत, बारीक केलेले काजू आणि बारीक केलेले बदाम.
त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत चारोळी, मनुके आणि वेलची पूड आणि किसणीच्या साहाय्याने आपण जायफळ टाकणार आहोत. तर आपण यामध्ये एक केळा टाकणार आहोत. आपण समप्रमाणात साखर, कप साखर टाकणार आहोत. त्याच कपामध्ये आपण दोन कप दूध टाकणार आहोत. मध्ये केशर दूध टाकूया. अशा प्रकारे प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. खूप छान झालेला आहे प्रसादाचा शिरा, कलरही छान आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण नैवेद्य दाखवूया देवाला.